राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आम्ही संघटनेचं काम करीत आहोत. पत्रकारांना एकत्रित करणे, पत्रकारांना वैचारिक पातळीवर त्यांच्या समस्या जाणून घेणे, त्यांच्या अडीअडचणीला पा पा पाठी त्यांच्या अडीअडचणीसाठी त्यांच्या पाठीशी राहणे हा संघटनेचा मूळ हेतू असून लवकरच दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा द्वितीय अधिवेशन येत्या सतरा आणि अठरा ऑक्टोंबरला चिखलदरा येथे होत आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याच्या सग राज्यातून जवळपास पाचशे ते सहाशे पत्रकार इथं उपस्थित राहतील. प्रत्येक ठिकाणचे पत्रकार हे त्यांना त्या त्याच्यात या पत्रकाराच्या पत्रकारितेच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून चांगले चांगले पत्रकाराचे व्यक वक्ते, जे पत्रकारितेत महत्त्व असणारे, जे पत्रकारितेत मोठे नाव आहेत, असे चांगले मोठे वक्ते इथं त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील. तसेच एक मोठे काही नेत्यांचे सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित करणार आहे. दोन दिवसाचं हे अधिवेशन राहील या सतरा आणि अठरा तारखेला. त्या अधिवेशनासाठी सगळ्या पत्रकारांच्या समस्या, त्यांच्या उदरनिर्वाहाच्या साधनाच्या संदर्भात एक लवकरच आम्ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्याच्या मिळून एक पत्रकारांची एक स्वतंत्र पतसंस्था, एक मोठी बँक आम्ही उभी करत आहोत. ही पत्रकारांची बँक राहील. त्याला कारण असं आहे की पत्रकारांना आजपर्यंत आर्थिक विवंचनेतून जावं लागतं नेहमी आणि पत्रकारांच्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या कोणी समजू शकत नाही आणि म्हणून जे रूट लेवलवर काम करणारे पत्रकार आहेत त्यांच्या ज्या काही कोणत्या आर्थिक अडचणी असतील त्या आर्थिक अडचणी सोडवण्याचा आणि त्यासोबतच आमच्या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सोबत असलेल्या महिला मंचला एक चांगलं उद्योग समूह उभं करून देण्याचं एक धाडस आम्ही एक करण्याचा प्रयत्न करीत आहोत. यासाठी सगळं पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास दोन हजार महिला आणि दोन हजार पत्रकारांचं एक फार मोठं संघटन आम्ही इथं बांधलेलं आहे. त्या निमित्ताने पहिले विदर्भाच्या नंदन नंदनवन असलेल्या चिखलदऱ्यात सगळ्यांना निमंत्रित करणार आहे. त्या निमित्ताने आज इथे प परतवाडा येथे आमचे विदर्भ अध्यक्ष नितेशजी किल्लेदार आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ललितजी कांबळे यांच्या निमंत्रणावर आज इथं बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीत आपण या सगळ्या नि कार्यक्रमाचं नियोजनबद्ध एक बैठक घेतलेली आहे.